लक्ष्मीमंदिर ते वसंतदादा कुस्ती केंद्र चिन्मय पार्ककडे जाणाऱ्या मार्गावरील गटारीचे काम रखडले, नागरिक हैराण, महापालिकेचे दुर्लक्ष, ओंकार देशपांडे यांचा इशारा. सांगली शहरातील लक्ष्मीमंदिर ते कुपवाडकडे जाणाऱ्या मार्गावरील गटारीचे काम गेली एक वर्षापासून रखडल्याने नागरिक हैराण झाले असून महापालिकेचे याकडे दुर्लक्ष होत असून शिवसेना विधानसभा क्षेत्र प्रमुख ओंकार देशपांडे यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गेल्या वर्षभरापासून कुपवाड लक्ष्मीमंदिर ते वसंतदादा कुस्ती केंद्र 100 फुटी रस्त्यालगतच्या RCC गटारीचे काम सुरू असल्याने काम अपूर्ण आहे. PWDच्या अखत्यारीत हे काम सुरू आहे. नेमलेल्या कंत्राटदाराने अर्धवट काम करत महापालिकेने अद्याप गरज असलेल्या परवानग्या दिल्या नाहीत. या कारणास्तव गेल्या 6 महिन्यांपासून गटारीचे काम अर्धवट स्थितीत बंद ठेवले आहे. महानगरपालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांनी या परिस्थितीची जाणीव असताना पूर्ण झालेल्या गटारीत सांडपाणी सोडण्यास सुरुवात केली आहे आणि हे सांडपाणी गोल्डन सृष्टी अपार्टमेंटला लागत असल्याने ते ओपन स्पेसमध्ये साठून लागते. या सांडपाण्यामुळे ओपन स्पेसला दलदलीचे स्वरूप प्राप्त झाले असून सदर परिसरात घाणीचे आणि डासांचे साम्राज्य सुरू झाले आहे. यामुळे नागरिकांच्यावर आरोग्यावर दुष्परिणाम होत असून येण्या-जाण्याचा पाचही रस्ता अडला आहे. बालगोपाळांचे मैदान आणि सांडपाणी साठलेल्या दलदलीमुळे त्यांच्यापासून हिरावले गेले आहे. या प्रश्नामुळे स्थानिक नागरिक हैराण असून पावसाळा तोंडावर असताना महापालिका आणि PW संयुक्त गलथान कारभाराचा नाहक त्रास सहन करावा लागत असतो. मी Samyak Maharashtra न्यूजसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.